पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँकेत कधी जमा होणार? तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मराठी जंक्शनवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तसेच पीएम किसान योजनेचा वीसव्या हप्त्याबद्दल आज एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तसेच तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर आत्ताच Marathi Junction या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण सरकारचे सर्व महत्त्वाचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे सर्वात आधी तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळतील. त्यामुळे सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका आणि या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यात पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांचे हप्ते कधीपर्यंत जमा होणार आहेत हा प्रश्न राज्यातील सर्वच शेतकरी बांधवांना पडलेला आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहितीच आहे की केंद्र सरकारची पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. तसेच या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्षाला सहा हजार रुपये जमा करण्यात येत असतात. तसेच पीएम किसान या योजनेला उद्देशून आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खास नमो शेतकरी सन्मान निधी योजनेची सुद्धा सुरुवात करण्यात आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत राज्य सरकार वर्षाला अतिरिक्त सहा हजार रुपये म्हणजेच दोन हजार रुपयांचा एक हप्ता असे वर्षातून तीन हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करत असते. आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे सहा हप्ते राज्यातील सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत आणि शेवटचा सहावा हप्ता देखील मार्च दोन हजार पंचवीस मध्ये जमा करण्यात आला होता. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँकेत जमा करण्यात येणार आहे? तर हा प्रश्न अनेक शेतकरी बांधवांनी कमेंट करून विचारलेला आहे. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता हा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये जमा करण्यात आला होता. आता वीसवा हप्ता हा वीस जून दोन हजार पंचवीस नंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे जे हप्ते आहेत हे साधारणपणे पीएम किसान योजनेच्या हप्त्यांसोबतच किंवा त्यांच्या मा पाठोपाठ जमा होत असतात. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील वीस जून दोन हजार पंचवीस नंतर किंवा जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच याच महिन्यात तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये एकूण चार हजार रुपये पीएम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तसेच तुमच्याकडील व्हॉट्सअप ग्रुप्समध्ये, फेसबुकवरती किंवा नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. आणि हो, जर तुम्ही Marathi Junction या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका, कारण यामुळे सरकारचे असेच सर्व महत्त्वपूर्ण आणि अचूक अपडेट्स सर्वात आधी तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलवरती सर्वात आधी पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. तर चला शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.